LLM उत्तीर्ण झालेल्या सुप्रिया पाटील यांनी प्रचंड परिश्रम घेतले आणि राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या न्यायाधीश परीक्षेत Kolhapur चा झेंडा रोवला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणून सुप्रिया पाटील या राज्यात 11व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्यात. त्यांच्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Kolhapur आतील कळंबा परिसरातील साळोखेनगर इथं घाटगे कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील यशवंतराव घाटगे सैन्य दलात होते. त्यांची कन्या सुप्रिया यांनी भारती विद्यापीठाच्या न्यू लॉ कॉलेजमधून LLBची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी शिवाजी विद्यापीठातून LLM केलं. न्यायाधीश होण्याचं स्वप्न ठेवून सुप्रिया घाटगे यांनी जिद्दीतून अभ्यास सुरू केला. दरम्यानच्या काळात शिरोळ इथल्या ॲडव्होकेट भालचंद्र पाटील यांच्याशी त्यांचा विवाह झाला. लग्नानंतरही त्यांनी आपलं ध्येय बाजूला ठेवलं नाही. ॲडव्होकेट दत्ताजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7 वर्षांपासून सुप्रिया न्यायाधीश पदाच्या परीक्षेची तयारी करत होत्या. लग्नानंतर मूल झालं, घरची जबाबदारी होती, पण तरीही परिश्रम घेऊन त्यांनी अभ्यास केला आणि मेहनतीचं फळ मिळालं. 2022मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची त्यांनी परीक्षा दिली. छत्रपती संभाजीनगर इथं मुख्य परीक्षा दिल्यानंतर मुंबई इथं मुलाखत पार पडली. 29 मार्च 2025ला निकाल जाहीर झाला आणि ॲडव्होकेट सुप्रिया पाटील या प्रथम वर्ग न्यायाधीशपदी निवडल्या गेल्या. इतकंच नव्हे तर राज्यात 11व्या क्रमांकानं त्या उत्तीर्ण झाल्या. ध्येय निश्चित करून जिद्दीनं कष्ट केले तर यश नक्कीच मिळतं हे त्यांनी दाखवून दिलंय.
या सगळ्या प्रवासात मला सगळ्या कुटुंबाची साथ लाभली आहे. यामध्ये माझे आई, वडील, माझ्या सासूबाई, माझे मिस्टर, माझा भाऊ या सगळ्यांनी मला संपूर्ण साथ दिल्यामुळे हा माझा प्रवास सुखकर झाला. हा प्रवासात भरपूर अभ्यास करावा लागायचा. कौटुंबिक जबाबदारी सांभाळून मी हा अभ्यास करायचे. या अभ्यासामध्ये या परीक्षेचे 3 फेज असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. यामध्ये मी तिन्ही परीक्षा तिसऱ्या प्रयत्नात आता पूर्ण केलेल्या आहेत आणि यामध्ये मला अनेक जणांचं मार्गदर्शन लाभलं. माझे सासरे कैलासवासी ॲडव्होकेट SB Patil Shirolkar साहेब असतील, माझे KR Singel साहेब असतील, गणेश सिरसाट सर पुण्याचे आहेत, या सर्वांचं मला मार्गदर्शन लाभलं. त्यामुळे मी हा माझा जे परीक्षेचा कालावधी होता तो यशस्वीपणे पूर्ण करू शकले.